आदर्श ग्रामपंचायत कुंभेफळ उपसरपंचपदी संतोष शेजवळ यांची बिनविरोध निवड. दिनांक दहा जुलै रोजी छत्रपती संभाजीनगर तालुक्यातील कुंभेफळ येथे आज रोजी आदर्श ग्रामपंचायत कुंभेफळ उपसरपंचपदी संतोष शेजवळ यांची बिनविरोध निवड करण्यात आली. सुधीर भाऊ मुळे हे संतोष शेजवळचे राजकारणातील गुरु मानले जाते. आज गुरुपौर्णिमा निमित्त संतोष शेजवळ यांना आशीर्वाद देऊन उपसरपंच पदाची जबाबदारी दिली. समाजाच्या वतीने सुधीर भाऊ मुळे यांचा सत्कार करण्यात आला. संतोष शेजवळ यांची पत्नी दोन हजार पाच साली ग्रामपंचायत सदस्य म्हणून निवडून आल्या होत्या. तेव्हापासून संतोष शेजवळ हे सलग चौथ्यांदा ग्रामपंचायत सदस्य म्हणून निवडून आले होते. संतोष शेजवळ हे गोरगरीब जनतेतील व मनातला सदस्य आहे. संतोष शेजवळ हे शांत व संयमी हुशार व्यक्तिमत्व असून गोरगरीब जनतेच्या मदतीला अहोरात्र धावून येणारा सदस्य असून आज रोजी वीस वर्षानंतर संतोष शेजवळ यांची आदर्श ग्रामपंचायत कुंभेफळ येथे बिनविरोध उपसरपंचपदी निवड झाली आहे. ग्रामपंचायतपासून ते छत्रपती शिवाजी महाराज क्रांतीवीर लहुजी साळवे चौक बुद्धविहार इथपर्यंत गुलाल उधळून फटाक्याची आतषबाजी करून ढोल ताशाच्या गजरात मिरवणूक काढण्यात आली. यावेळी ग्रामपंचायतचे सरपंच सौ कांताबाई सुधीर मुळे, मनीषा ज्ञानेश्वर शेळके, मंगलाबाई रमेश शेजवळ, प्रमोद बाबूराव गोजे, महेश अशोकराव भोसले, गयाबाई शेषराव शेजवळ, आम्रपाली संजय साबळे, नैना सुनील मुळे, परमेश्वर देवीदास शेळके, कांताबाई सुधीर भाऊ मुळे, सरपंच गजानन भावले, त्याचप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शरद पवार पक्षाचे मराठवाडा अध्यक्ष नितीन शेजवळ, विकी चावरिया, भनगुरे पाटील, कवाडे सर, अमोल मगळे, प्रितेश वायवाळ, अनिल त्रिगोटे, सुनील भाऊसाहेब शेजवळ, संतोष शेजवळ, सुनील शेजवळ, मानवी हक्क अभियान जिल्हाप्रमुख देवा कांबळे, राजेंद्र शेजवळ, बाबुराव शेजवळ, सुभाष शेजवळ, विलास शेजवळ, संतोष घोडेकर, शिवाजी शेजवळ, सतीश शेजवळ, अनिल शेजवळ, बाबासाहेब अण्णा शेजवळ सर्व समाज बांधव मोठ्या प्रमाणात उपस्थित राहून आनंद उत्सव साजरा करण्यात आला. अनिल भालेराव, जिल्हा प्रतिनिधी, S S India news, Chhatrapati Sambhajinagar.